मंडळी, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांबाबत अद्यापही मोठ्या प्रमाणात संभ्रम कायम आहे. बरेच उमेदवार इथून इच्छुक असल्यामुळे कोणाला उमेदवारी द्यायची यावरून सध्या यवतमाळ लोकसभेमध्ये दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर गोंधळ निर्माण झाला आहे. पण उमेदवार जाहीर होईल तेव्हा होईल, पण वातावरण निर्मिती मात्र झालीच पाहिजे यावर मात्र सर्व प्रमुख पक्षांनी आणि नेत्यांनी लक्ष केंद्रित केलंय. त्यामुळेच खरं तर यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ वाशिम, चंद्रपूर आर्णी आणि हिंगोली उमरखेड या तिन्ही लोकसभा क्षेत्रात सध्या राजकीय दौरे आणि राजकीय नेत्यांच्या सभांची रेलचेल वाढली आहे. आता नुकतंच दोन आठवड्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला मेळाव्यातून जनतेला अप्रत्यक्षपणे साद घातल्यानंतर आता महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची तोप यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात धडाडणार आहे. या मतदारसंघात uddhav thackeray गटाचे संजय देशमुख हे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार असण्याची शक्यता आहे. आता खरं तर मूळचे शिवसैनिक असलेल्या संजय देशमुख यांनी आपल्या राजकीय पुनर्वसनासाठी वेळोवेळी पक्षीय भूमिका बदललेल्या आहेत. शिवसेना, अपक्ष, काँग्रेस, पुन्हा शिवसेना ठाकरे गट असा त्यांचा सगळा प्रवास राहिलाय. महाविकास आघाडीत यवतमाळ वाशिमची जागा मिळावी यासाठी नाही म्हणलं तरी रसिकेच आहेच. इलेक्टिव्ह मेरिटचा विषय पुढे करून काँग्रेसमधून या जागेवर दावा केला जात आहे. पण सध्या तरी शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते या मतदारसंघात सक्रिय झाले आहेत. त्याच अनुषंगाने पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या चार सभांचं नियोजन यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात करण्यात आलंय. बारा आणि तेरा मार्च रोजी ठाकरे यांच्या इथं सभा होणार आहेत. आज बाराला सकाळी राळेगाव इथं, संध्याकाळी पुसद इथं, तर बुधवारी तेराला सकाळी कारंजा आणि संध्याकाळी वाशिम इथं या सभा होणार आहेत. यावेळी uddhav thackeray हे पक्षातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशीही संवाद साधणार आहेत. पण एकूणच एका अर्थानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याप्रमाणेच uddhav thackeray हे सुद्धा यवतमाळमधून लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे बिगुल फुंकणार असल्याची चर्चा आहे. सध्या भावना गवळी या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या गेल्या पंचवीस वर्षांपासूनच्या विद्यमान खासदार आहेत. म्हणूनच मग यावेळी ठाकरेंचा यवतमाळ वाशिम काबीज करण्याचा काय प्लॅन असू शकतो, ठाकरे आपल्या उमेदवाराला कसं निवडून आणू शकतात, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, तसं बघायला गेलं तर मागील पंचवीस वर्षात हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय असं ठामपणे सांगता येतं. याला कारण म्हणजे इथल्या खासदार भावना पुंडलिक गवळी. भावनाताई मागील सलग पाच लोकसभा निवडणुकात इथून विजयी झाल्या आहेत. मतदारसंघ पुनर्रचनेआधी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार आठ या कालावधीतही त्याच इथल्या खासदार होत्या. भावनाताईंचे वडील पुंडलिक गवळी यांनी खरं तर यवतमाळ वाशिम पट्ट्यात शिवसेनेचा विस्तार मोठ्या प्रमाणात केला. या पट्ट्यात काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी पारंपरिक लढाई नेहमीच पाहायला मिळाली आहे. पण यावर्षी मात्र इथली राजकीय गणितं सध्या फारच वेगळी असणार आहेत आणि त्याचं कारण म्हणजे पक्षफुटी. भावना गवळी यांनी सध्या शिंदे गटात जाणं पसंत केलंय.
त्यामुळे uddhav thackeray गटाने यावेळी इथं कंबर कसायची ठरवलेली आहे. म्हणूनच ठाकरेंच्या यंदाच्या निवडणुकीसाठी तू नेमका काय प्लॅन असू शकतो हेच आपण वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात. तर बघा, सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे इथली जातीय समीकरणं बांधणं आणि बंजारा कार्ड ऍक्टिव्ह करणं. म्हणजे या मतदारसंघात कुणबी, बंजारा, आदिवासी आणि दलित समाजाची मतं मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे इथून निवडून यायचं असेल तर त्या उमेदवारांची जातीय समीकरणं परफेक्ट पाहिजेत. बंजारा कार्डही इथून निर्णायक ठरणार आहे. अशावेळी ठाकरे गटाला इथं संजय राठोड विरुद्ध भावना गवळी या अंतर्गत गटबाजीचा फायदा उठवता येऊ शकतो, कारण बंजारा समाजाची बहुतांश मतं इथं राठोड यांच्या शब्दाबाहेर नाही आहेत. त्यामुळे जर भावना गवळी उमेदवार असतील तेव्हा ठाकरेंना संजय राठोड यांच्या मार्गे ही बंजारा मतं आपल्या दिशेनं वळवता येतील. तर सेम वे संजय राठोड उमेदवार असतील तर गवळींमार्गे कुणबी मतं सोबत घेता येतील. अर्थात या दोन्ही नेत्यांमागे सरसकट कुणबी आणि बंजारा समाज आहे असं अजिबात नाही. तेव्हा महायुतीचे अंदाजित उमेदवार असणाऱ्या संजय राठोडांविरोधात त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असणाऱ्या संजय देशमुख यांना तिकीट देऊन ठाकरे सोशल इंजिनिअरिंग साधण्यासोबतच गवळींचा सपोर्ट आणि कुणबी मतांनाही सोबत घेऊ शकणार आहेत. अर्थात हा ठाकरेंचा तिथे मास्टर स्ट्रोक असणार आहे. यासोबतच बाकी आदिवासी बंजारा मतं ग्रॅब करायलाही ठाकरेंना वेगळं गणित आखावं लागणार आहे. आता वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी पहिली लोकसभा निवडणूक जिंकलेल्या भावना गवळी यांनी मागच्या निवडणुकीत मतदारसंघातील कुणबी, बंजारा तसेच आदिवासी मतांच्या बेरजेचं गणित परफेक्ट जुळवून आणलं होतं. त्यातही शिवसेना आणि भाजप युतीचा फायदा भावना गवळींना सुरुवातीपासूनच होत आलाय असं एकूण आकडेवारीवरून स्पष्टपणे म्हणता येतं. मागील तीन निवडणुकात भावना गवळी यांनी काँग्रेसच्या माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे आणि हरिसिंग राठोड या तीन उमेदवारांचा पराभव केलाय आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीचा फायदा भावना गवळी यांना झाला ही सुद्धा गोष्ट इथं मान्य करावी लागते. पण वंचित यावेळी महाविकास आघाडीसोबत येण्याची चिन्ह आहेत, त्यामुळे इथल्या वंचितच्या निर्णायक मतांचा फायदा हा शिवसेना uddhav thackeray गटाला होऊ शकतो. पण एकूणच काय तर ठाकरे गटाला जातीय समीकरणं पाहून इथे उमेदवार द्यावा लागणार आहे. त्यानंतर पुढचा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे भावना गवळींबद्दलची अँटी इन्कम्बन्सी. म्हणजे मागच्या दोन वर्षातील एकूण घडामोडी पाहता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक भावना गवळी यांना मागील पाच निवडणुकांच्या तुलनेत कठीण जाईल असं चित्र आहे. एवढंच काय तर त्यांना तिकीट मिळेल की नाही यावरही साशंकता आहे. दोन हजार एकवीस साली त्यांच्या सात संस्थांची चौकशी ईडी मार्फत करण्याचे आदेश देण्यात आले होते. एक दोनदा चौकशीसाठी बोलावणं येऊन सुद्धा त्यांनी तिकडे जाणं टाळलं. पुढे दोन हजार बावीसला eknath shinde यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर भावना गवळी त्यांच्या गटात सहभागी झाल्या. भाजपसोबत सत्तेत सहभागी झालं की चौकशा थांबतात, शांत झोप लागते अशी विधानं हर्षवर्धन पाटील आणि इतर नेत्यांनी मागील काही वर्षात केल्याचं तुम्हाला माहिती असेलच. भावना गवळी यांच्या बाबतीतही ती गोष्ट खरी ठरली. भाजप आणि शिंदे गट एकत्र आल्यानंतर भावना गवळी यांच्या मागील चौकशीचा ससेमिरा कमी झालाय. बरं, शिवसेनेनं वारंवार संधी देऊनही भावना गवळी यांनी मतदारसंघाचा विशेष विकास केलाय अशी परिस्थिती नाही.
पुढील पाच कारणं पाहिली तर मतदारसंघाचं वास्तव तात्काळ समजून घ्यायला मदत होईल. पहिलं कारण आहे ते म्हणजे शेतकरी आत्महत्या. तर बघा, यवतमाळ आणि आसपासच्या भागात देशातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या होतात. मागील पंचवीस वर्षात हा आकडा वीस हजारांच्या वर गेलाय. लोकप्रतिनिधी म्हणून भावनाताईंचं हे अपयशच म्हणावं लागेल. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे बेरोजगारी. म्हणजे भावना गवळी यांच्या मालकीच्या किंवा त्या संचालक असलेल्या अनेक संस्था या भागात आहेत. मात्र इथल्या शिक्षणाच्या दर्जाविषयी आणि त्यानंतर मिळणाऱ्या नोकरीविषयीची एकूण परिस्थिती गंभीर म्हणावी अशीच आहे. त्यानंतर पुढचं कारण आहे कापसाचं उत्पादन जास्त मात्र प्रक्रिया उद्योग नाही. म्हणजे यवतमाळ वाशिम भागात कापूस या कोरडवाहू पिकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. व्यवस्थित नियोजन केलं तर इथे टेक्स्टाईल उद्योग तयार होऊ शकतो. मात्र अद्याप त्याबाबत कुठल्याही विशेष हालचाली झालेल्या नाहीत. यानंतर पुढचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे रखडलेले रस्ते आणि वाहतूक प्रकल्प. म्हणजे या मतदारसंघात नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न बरेच दिवस रखडलाय. त्या बाबतीत मतदारसंघातील शिवसेनेची लोक रस्त्याच्या कामात अडथळा आणतात अशी तक्रार नितीन गडकरी यांनीही केली होती. त्यानंतर बडनेरा ते वाशिम या रेल्वे मार्गाचा सर्वे दोन वेळा झालाय. पण भावना गवळींनी या कामाचा पाठपुरावा योग्य पद्धतीने केला असता तर हे काम त्या खेचून आणू शकल्या असत्या. पण त्यांच्या पूर्ण कारकिर्दीत त्यांनी या कामासाठी निधी उपलब्ध करून घेतला नाही. केवळ ऐंशी किलोमीटरचा हा मार्ग आहे. हा मार्ग झाल्यास दिल्ली बंगळुरूचं अंतर सहाशे किलोमीटरनं कमी होणार आहे. हे एक जरी काम त्यांनी केलं असतं तर या निवडणुकीत त्यांच्या विजयाच्या आशा उंचावल्या असत्या. यानंतर पुढचा मुद्दा आहे शेतीतील अल्प उत्पन्न आणि जलसिंचनाच्या अपुऱ्या सुविधा. म्हणजे यवतमाळ वाशिम भागात जलसिंचन प्रकल्प वर्षानुवर्ष रखडले आहेत. इथं पिकांची विविधताही नाही, त्यामुळे इथला शेतकरी हवालदिल आहे. पण एकूणच या सगळ्या कारणांमुळे भावना गवळी यांच्याबद्दल जनमानसात मोठ्या प्रमाणावर रोष आहे. आता यानंतरचा पुढचा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे भावना गवळी विरुद्ध संजय राठोड यांच्या अंतर्गत गटबाजीचा फायदा उचलणं. म्हणजे यवतमाळ आणि वाशिम खासदार भावना गवळी आणि यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या राजकीय स्पर्धेची कायम चर्चा आहे. आता एकाच पक्षात बरेच वर्ष राजकारण करत असताना दोन दिग्गज नेत्यांमध्ये राजकीय स्पर्धा असतेच. मात्र भावना गवळी आणि संजय राठोड यांच्यामधली ती राजकीय स्पर्धा त्या पलीकडची आहे. गेले कित्येक वर्ष दोघे क्वचितच एका मंचावर येतात. दोन्ही जिल्ह्यात दोघांची संघटनात्मक कामं स्वतंत्रपणे चालतात. दोघांच्या कार्यकर्त्यांमध्येही फारशी एकी दिसून येत नाही. त्यामुळे गेले कित्येक वर्ष शिवसेना यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्यात दोन नेत्यांमध्ये विभागली गेली आहे. त्यामुळे सुरुवातीला गवळी आणि राठोड यांच्यातील वादाची कारणमीमांसा करणं महत्त्वाचं ठरतं. आता राजकीय विश्लेषकांच्या मते दोघांमधल्या संघर्षाचं राठोड यांना राज्यात मिळालेलं मंत्रिपद आणि गवळींना मात्र केंद्रात कधीच न मिळालेलं मंत्रिपद हे एक कारण सांगितलं जातं. त्याचबरोबर दोन्ही जिल्ह्यातील प्रशासनावर आणि कार्यकर्त्यांवर कोणाचं वर्चस्व असेल यावरही दोघांमध्ये छोट्या छोट्या मुद्द्यांवर ठिणगी पडत असते. त्यामुळे एकाच पक्षात असले तरी गवळी आणि राठोड यांच्यातला संघर्ष तीव्र आहे. त्यामुळे राठोड आणि गवळी या अंतर्गत गटबाजीचा ठाकरे फायदा करून घेऊ शकतात म्हणजेच काय, तर उद्या संजय राठोड यांना तिकीट मिळालं नाही तर ठाकरे त्यांच्या नाराजीचा फायदा उठवू शकतात. सेम वे भावना गवळी यांना तिकीट मिळालं नाही तर ठाकरे त्यांच्या नाराजीचा फायदा इथं उठवू शकतात. यानंतर पुढचा चौथा मुद्दा आहे तो म्हणजे ठाकरेंना पुन्हा एकदा सहानुभूती फॅक्टर राडारवर घ्यावा लागेल आणि आघाडीतल्या घटक पक्ष असणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीची ताकदही पाठीमागे उभी करावी लागेल. मंडळी, भावना गवळी यांच्या मागे ईडी चौकशींचा ससेमिरा असल्यामुळे त्या शिंदे गटात जातील हे कन्फर्म होतं. त्यामुळे शिंदे गटात प्रवेश केल्यानं त्यांना uddhav thackeray गटाच्या शिवसैनिकांचा रोष पत्करावा लागू शकतो असं बोललं जातंय. अशावेळी ठाकरेंना त्यांचं सहानुभूतीचं कार्ड स्ट्रॉंगपणे ऍक्टिव्ह करावं लागेल. आता शिवसेना uddhav thackeray गटाकडून संजय देशमुख यांना उमेदवारी मिळू शकते. संजय देशमुख हे दिग्रसचे माजी आमदार आहेत. अपक्ष म्हणून त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली आमदारकी मिळवली होती. यासोबतच काँग्रेसच्या शिवाजीराव मोघे, जीवन पाटील, माणिकराव ठाकरे, चक्रधर गोटे यांसारख्या काही नेत्यांची मोड देखील uddhav ठाकरेंना बांधावी लागणार आहे. जीवन पाटील हे नेते काँग्रेसकडून इच्छुक मानले जात आहेत, पण विनिंग सीटच्या आधारावर ही जागा ठाकरे गटाला मिळेल असं वाटतंय. पण मग म्हणूनच ठाकरेंना इथं काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांची ताकद पाठीशी उभी करावी लागणार आहे. आता नंतर पुढचा मुद्दा आहे आमदार इंद्रनील नाईक आणि त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक या फॅक्टरचा फायदा उचलणे. तर बघा मंडळी, जानेवारी महिन्यात महायुतीचा यवतमाळमध्ये पहिला मेळावा झाला होता. यावेळी राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक यांनी राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी एका मतदारसंघात बंजारा उमेदवार द्यावा अशी मागणी केली होती. त्यामुळे या मेळाव्यातील त्यांचं सूचक विधान आता यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाबद्दल तर नाही ना, असाही प्रश्न उपस्थित झाला होता. त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या पहिल्या महिला उमेदवार म्हणून उमेदवारी देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केल्याचं देखील बोललं जात आहे. पण भावना गवळी यांनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत मोहिनी नाईक यांच्या उमेदवारीला विरोध केला. पण मग उद्या मोहिनी नाईक यांना संधी नाही मिळाली तर मग त्यांची यावेळेस काय भूमिका असेल हे पाहावं लागेल. पण मग नाईक यांनी ऐनवेळेस ठाकरेंना पाठिंबा दिला तर मग महायुतीची गणितं बिघडणार आहेत, कारण नायकांमुळे ठाकरे गटाला बंजारा मतं मिळतील असं बोललं जात आहे आणि त्याचा त्यांना आगामी निवडणुकीत फायदा होईल. तर बघा, असे हे पाच मुद्दे आहेत ज्याच्या आधारावर ठाकरे गट इथून भावना गवळी किंवा महायुतीच्या उमेदवाराला शह देऊ शकतात. पण ठाकरे गटाच्या उमेदवाराची इथून अजून चाचपणी झालेली नाहीये. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, ठाकरे गट यवतमाळमध्ये महायुतीला नामवरण करू शकतो का? संधी मिळाल्यास ठाकरे गटाचे संजय देशमुख, भावना गवळी किंवा संजय राठोड यांना पराभूत करून वाशिम यवतमाळचे पुढील खासदार होऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.